हॅलो फ्रेंड्स, मी भावना. माझ्या चॅनलमध्ये मी तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत करते. कसे आहात तुम्ही सर्व? I hope तुम्ही सर्व आनंदात असाल. स्वामींच्या कृपेने तुमच्या सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण होत. आजचा दिवस तुम्हाला खूप छान आणि आनंदाचा जावो. 25 जुलैपासून म्हणजे येत्या शुक्रवारपासून श्रावण महिन्याला सुरुवात होते आहे. श्रावण महिना हा अतिशय पवित्र मानला गेला आहे आणि भगवान शंकरांना तो समर्पित आहे. या महिन्यात आपल्याला जास्तीत जास्त भगवान शंकरांची सेवा करायची असते. सेवा तर करायची आहे, परंतु या महिन्यात एका रंगाला खूप महत्त्व दिलं गेलं आहे. शास्त्रानुसार या रंगाला खूप महत्त्व दिलं गेलं आहे. तर कोणता तो रंग आहे आणि त्या रंगाचा आपल्याला काय परिधान करायचा आहे, तो रंग आपल्याला कशा पद्धतीने वापरायचा आहे, यावरच आज मी तुम्हाला थोडक्यात माहिती देणार आहे. जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असणार आणि पहिल्यांदा व्हिडिओ बघत असणार आणि तुम्हाला व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा. आपल्याला सगळ्यांना माहिती आहे, भगवान शंकरांची आपण सेवा केली तर आपल्याला त्याचं खूप मोठं फळ मिळतं, कारण ते देवांचे देव mahadev आहेत, त्यामुळे आपल्याला फळ मिळत असतं. परंतु श्रावण महिन्यात आपण जर त्यांची उपासना केली तर त्याचं आपल्याला विशेष फळ मिळत असतं. म्हणून आपल्याला श्रावण महिन्यात भगवान शिवांची सेवा म्हणजे करायची म्हणजे करायची असते. या काळात पाऊस पडतो, तर पाऊस पडल्यामुळे काय होतं की म्हणजे आषाढ महिन्यात संपूर्ण पाऊस सुरू असतो, पूर्ण आषाढ महिना पावसाळा असतो, त्यामुळे सगळीकडे हिरवळ झालेली असते आणि सगळं हिरवगार होतं, वातावरण एकदम शांत झालेलं असतं आणि आपल्याला बघायला सुद्धा छान वाटतं. निसर्ग सुद्धा हिरवा होतो, त्यामुळे या महिन्यात हिरव्या रंगाला खूप महत्त्व दिलं गेलं आहे आणि श्रावण महिन्याचा hirva rang प्रमुख मानला गेला आहे. असं म्हटलं जातं की hirva rang हा नशिबाचे प्रतीक आहे. म्हणजे hirva rang आपण जेव्हा परिधान करतो तर त्यानंतर आपलं नशीब उजळतं असं म्हटलं जातं. तर या गोष्टी शास्त्रात दिल्या आहे म्हणून मी तुम्हाला सांगते, नाहीतर तुम्हाला म्हणजे बऱ्याच जणांना काय होतं या गोष्टींवर विश्वास बसत नाही, म्हणून मी तुम्हाला सांगते. तर या गोष्टींवर आपल्याला विश्वास ठेवायचाच असतो. हे शास्त्र आहे, शास्त्रावर आपल्याला विश्वास ठेवावाच लागणार आहे. तर hirva rang अतिशय महत्त्वाचा आहे, म्हणून आपल्याला जास्तीत जास्त श्रावणात हिरव्या रंगाचा वापर करायचा आहे. आणि त्यातल्या त्यात महत्त्वाचं म्हणजे महिलांनी हिरव्या रंगाकडे लक्ष द्यायचं आहे. तर सगळ्या महिलांना माहिती आहे की hirva rang सवाष्णासाठी अतिशय महत्त्वाचा असतो. सवाष्णींचं सौभाग्य मानलं जातं hirva rang, आणि hirva rang देवांना प्रसन्न करतो. जसं आपले गणपती बाप्पा आहे, गणपती बाप्पांचा बुधवार आहे, म्हणजे गणपती बाप्पांची जेव्हा आपण काहीतरी सेवा करतो, गणपती बाप्पांची उपासना करतो, तर तेव्हा आपला बुध ग्रह हा स्ट्रॉंग होत असतो, कारण गणपती बाप्पा हे बुद्धीचे देवता आहेत. तर hirva rang गणपती बाप्पांना सुद्धा प्रिय आहे आणि गणपती बाप्पा हे महादेवांचेच पुत्र आहेत, तर त्यामुळे आपल्याला हिरव्या रंगाचा समावेश करायचा आहे. तर प्रत्येक महिलांनी हा व्हिडिओ बघायचा आहे, कुठेही स्किप करायचा नाही. तर आपल्याला सगळ्यात आधी महत्त्वाचं म्हणजे हिरव्या बांगड्या हातात घालायच्या.
आता बघा काय झालेलं आहे की प्रत्येकजण हिरव्या बांगड्या हातात घालत नाही आणि त्या पण काचेच्याच घालायच्या. आता सगळेजण प्लास्टिकचे घालतात, कारण काय होतं काचेच्या बांगड्या लवकर फुटतात, त्यामुळे कोणी घालायला तयार होत नाही. परंतु तुम्ही आवर्जून एक घाला, दोन घाला, तीन घाला, तुम्हाला जेवढ्या शक्य होतील तेवढ्या घाला. अगदी म्हणजे हात भरून घालायचं असं मी तुम्हाला सांगत नाही, तर तुम्ही जेवढ्या तुम्हाला घालायच्या तेवढ्या तुम्ही घालू शकता. एक एक तरी बांगडी घाला तर तुम्हाला संपूर्ण shravan mahina हिरव्या रंगाच्या बांगड्या घालायच्या आहेत. आणि यानंतर जास्तीत जास्त हिरव्या रंगाचे कपडे घालायचे. आता तुम्ही म्हणाल ताई आम्ही रोजच हिरव्या रंगाचे कपडे घालायचे का, तर असं नाही. किंवा सोमवारी घातले श्रावणी सोमवारमध्ये प्रत्येक सोमवारी तरी सुद्धा चालेल. किंवा ज्या ज्या दिवशी तुम्हाला म्हणजे सोमवारी एक तुम्हाला एखादी कुर्ती मिळत असेल तर एखादी कुर्ती घ्या आणि shravan महिन्यात तुम्हाला ज्या दिवशी शक्य झाले त्या दिवशी ती कुर्ती घाला, म्हणजे थोडीफार ती कुर्ती तुमची घातली जाणार आहे. म्हणजे हिरव्या रंगाचा आपल्याला जास्तीत जास्त समावेश करायचा आहे, कारण भगवान शंकर हे हिरवाईमध्ये ध्यानाच्या प्रेमासाठी ओळखले जातात, म्हणून आपल्याला hirva rang परिधान करायचा आहे. तर अशा पद्धतीने करायचा आहे. पुरुषांना जर शक्य असेल तर पुरुषांनी करा, नसेल शक्य तर कमीत कमी महिलांनी आणि तुमचे मुलं असतील मुलांना सुद्धा हिरव्या रंगाचे कपडे जास्तीत जास्त तुम्ही घालायला सांगा. तर या गोष्टी तुम्हाला विश्वास असेल तर करा, मी तुम्हाला म्हणजे असं फोर्स करत नाही. ज्यांना या गोष्टी, बऱ्याच जणांना या गोष्टी करायच्या असतात, परंतु काय असतं माहिती नसते. आता मला जेवढी माहिती आहे तेवढी मी तुम्हाला सांगत जाते. तर तुम्हाला ही गोष्ट पटत असेल तर तुम्ही ही गोष्ट करू शकता, नसेल पटत तर सोडून दिली तरी सुद्धा चालेल. आणि आता काय होणार आहे hirva rang घातला तर आता तुम्ही म्हणणार ताई काय होईल, पैसा येईल का, किंवा आम्हाला काहीतरी म्हणजे मिळणार आहे का, आमची इच्छा पूर्ण होणार आहे का? तर नाही, आपल्याला फक्त काय होणार आहे या गोष्टीतून की भगवान शंकर हे त्यांना hirva rang प्रिय आहे, गणपती बाप्पांना प्रिय आहे आणि shravan महिन्यात तो प्रमुख मानला गेला आहे. म्हणून काय होणार आहे की hirva rang, आपण जर हिरव्या रंगाचा वापर केला तर त्यामुळे काय होईल, भगवान शंकर आपल्यावर प्रसन्न होणार आहे आणि त्यांना आनंद होणार आहे. बस यासाठीच आपल्याला घालायचं आहे, बाकी काही नाही. तर अतिशय छोटीशी माहिती जी मला तुम्हाला द्यायची होती. जर तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, चॅनलला सबस्क्राईब आणि आपला Bhawana's Lifestyle या फेसबुक पेजला फॉलो नक्की करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.